आईच्या मायेची ओढ आणि सावत्र वडिलांच्या विकृत नजरेत सापडलेली एका चिमुकलीची निरागसता. नागपूरमध्ये घडलेल्या या संतापजनक घटनेने सर्वत्र खळबळ माजली आहे. अजनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत 10 वर्षाच्या बालिकेवर सावत्र वडिलाने अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. त्याचबरोबर जुन्या कामठीतही 7 वर्षाच्या मुलीवर अश्लील प्रकार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे.
अजनी परिसरातील 10 वर्षांची बालिका आई वडिलांपासून विभक्त राहते. आईने वडिलांपासून वेगळे होऊन गेल्या 4 वर्षांपासून एका व्यक्तीसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायला सुरुवात केली होती. मुलगी मात्र वडिलांकडेच राहत होती. मात्र काही दिवसांपासून तिला आईची खूप आठवण येत होती. 4 सप्टेंबरला वडिलांनी तिला आईकडे पाठविले. 19 सप्टेंबरच्या रात्री आईच्या घरीच झोपलेल्या या चिमुकलीवर सावित्र वडिलाने विकृत नजरेने आपला राक्षसी चेहरा दाखविला. तिच्यावर आपत्तीजनक कृत्य केले. बालिका घाबरलेली असली तरी दुसऱ्या दिवशी वडिलांकडे पोहोचून तिने पूर्ण घटना सांगितली. वडिलांनी तात्काळ अजनी पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार नोंदविली. पोलिसांनी आरोपीवर छेडछाड व पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. याचप्रमाणे जुन्या कामठी पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुद्धा दुसरी घटना घडली. 7 वर्षांची चिमुकली स्टेशनरी खरेदीसाठी दुकानात गेली असता दुकानदार मुस्तकीम अन्सारी वय वर्ष 46 याने बालिकेला आत बोलावून अश्लील प्रकार केला. घाबरून मुलगी घरी पळून गेली आणि आईला सर्व प्रकार सांगितला. आईच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
एक तक्रारदार वडील आमच्या पोलीस स्टेशनला हजर आले. त्यांनी सांगितले की त्यांची 10 वर्षाची मुलगी याच्यासोबत चुकीचा प्रकार झालेला आहे. अशी माहिती मिळताच सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्यामुळे आम्ही एक महिला अधिकारी यांची नेमणूक केली व महिला अधिकारी यांना सदर मुलीचे साध्या गणवेशात स्टेटमेंट घ्यायला सांगितले. स्टेटमेंट घेतल्यावर अशी माहिती पडली की दिनांक 19/9/2025ला सदर लहान मुलीसोबत तिचा सावत्र पिता याने एक दुष्कर्म म्हणजे एक चुकीचं कृत्य केलेलं आहे. अशा माहितीवरून आम्ही तिचे लगेच रिपोर्ट त्या वडिलांच्या रिपोर्टवरून सदरचा गुन्हा दाखल करून त्या आरोपी विरुद्ध तात्काळ त्याला जाऊन घटनास्थळ पंचनामा सगळी प्रक्रिया पूर्ण करून सदर आरोपीला अटक केलेला आहे व त्याला न्यायालयीन कोठडीत रवाना केलं.
या सलग घडणाऱ्या घटनांनी पालकांनी आपल्या मुलींवर लक्ष ठेवण्याची आणि त्यांच्याशी मोकळेपणाने संवाद साधण्याची गरज अधोरेखित झाली आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीवर गुन्हे दाखल केले आहेत, पण या चिमुकल्यांना न्याय कधी मिळणार हा मोठा प्रश्न आहे.